पंचवीस फेब्रुवारीपासून जनवाड येथे भव्य कृषी प्रदर्शन. जनवाड येथे पत्रकार बैठकीत माहिती. ग्रामीण भागातील शेतकरी, दुग्ध व्यवसाय, ऊस उत्पादक यांना आधुनिक शेती पद्धत व नवनवीन शेती यंत्रे, अवजारे यांची माहिती मिळावी यासाठी जनवाड येथील परमपूज्य श्री महादेव स्वामी धर्मर मठाच्या यात्रानिमित्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कृषी प्रदर्शनाचं आयोजन दिनांक पंचवीस फेब्रुवारी ते एक मार्च अखेर केलं असल्याची माहिती कृषी प्रदर्शनाच्या समितीकडून देण्यात आली आहे. जनवाड तालुका चिकोडी येथील श्री महादेव स्वामी धर्मर मठाच्या कार्यालयात आयोजित पत्रकार बैठकीत बोलताना कृषी प्रदर्शन समितीचे लिंगणगौंडा पाटील म्हणाले, जनवाड श्री महादेव स्वामी धर्मर मठाची यात्रा म्हणजे कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र, कोकण या ठिकाणी प्रसिद्ध आहे. यात्रा काळात लाखो भाविक येत असतात. पारंपरिक कृषी पद्धत बरोबरच आधुनिक कृषी पद्धत सध्या वाढत आहे. या आधुनिक युगात ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेतीबाबत माहिती मिळावी यासाठी आपण गेल्या वर्षीपासून या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरवत आहोत. गेल्या वर्षी या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून सदुसष्ट स्टॉल या ठिकाणी होते. गेल्या वर्षी सुमारे दीड लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनास भेट दिली होती. यंदा प्रदर्शनात नव्याण्णव स्टॉल लावले असून यामध्ये आतापर्यंत पंच्याऐंशी स्टॉल बुकिंग झाले आहेत. कृषी संबंधित सर्व स्टॉल या ठिकाणी येणार असून त्यामध्ये ट्रॅक्टर, ठिबक सिंचन, हार्वेस्टिंग, ड्रोन, नर्सरी, कृषी अवजारे, घरगुती उपकरणे यासारखे प्रमुख स्टॉल असणार आहेत. कृषी अवजारे बरोबरच जनावर प्रदर्शनही या ठिकाणी होत आहे. घटती जनावरांची संख्या लक्षात घेऊन जीर्णोद्धार कमिटीने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी जनावर प्रदर्शन भरवत आहेत. यालाच साथ मिळावी म्हणून आपण गेल्या वर्षीपासून या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरवलं असून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे त्यांनी सांगितले. पत्रकार बैठकीस यात्रा कमिटीचे अध्यक्ष पिरकोंडा मगदूम, ग्रामपंचायत सदस्य उदयकुमार पाटील, सेक्रेटरी सुभाष पाटील, कृषी समितीचे पिरगोंडा चौगुले, ॲडव्होकेट जीवन मडिवाळ, लक्ष्मण घाटगे, सुभाष मधाळे, संतोष हांडे, शरद भंडारी आदी उपस्थित होते. जनवाडहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
स्वामी दगडमठ कमिटी मेंबर आणि ग्रामपंचायत सदस्यांचं मी अ, आभार मानतो की अ, सगळ्यांनी मिळून अ, आम्ही हे <clears throat> कृषी प्रदर्शन भरवायचं ठरवलं. मागे कृषी प्रदर्शन मागच्या वर्षी ठरवलं, त्याचा उद्देश हा होता प्रॉपर की अ, बाहेर खूप मोठमोठे प्रदर्शन होतात, पण गावातले, आजूबाजूच्या गावातले जे मोठमोठे शेतकरी आहेत त्यांनाच फक्त जाता येत होतं. मग आम्ही असं ठरवलं की आपल्या गावात भरवलं तर इथं यात्रेनिमित्त भरपूर लोक येतात, महिला मंडळ येतात, त्या त्यांनाही शेतीबद्दल थोडी माहिती मिळावी.
अ, जे गरीब लोक आहेत ते त्यांना बारामतीला वगैरे जाता येत नाही किंवा कोल्हापूरला जाता येत नाही. मग आपल्या इथं भरवलं की देवाच्या निमित्तानं येतात इथं आणि त्यांना माहिती मिळेल ह्या उद्देशानं आम्ही अ, हे कृषी प्रदर्शन अ, मागच्या वर्षीपासून भरवलं. अ, मागच्या वर्षी चांगला प्रतिसाद मिळाला. आम्ही सदुसष्ट स्टॉल होते मागच्या वर्षी, अ, सगळे बुक होते. अ, आणि ह्या वर्षी आम्ही स्टॉल वाढवलेत, नव्याण्णव स्टॉल आहेत. अ, आत्तापर्यंत पंच्याऐंशी स्टॉल बुक झालेत. अ, आणि त्याच्यामध्ये आत्ता म्हटला तरी थोडे ह्याचे अ, कृषी रिलेटेड स्टॉल आहेत, त्यानंतर कंझ्युमर स्टॉल आहेत, अ, नर्सरीचे झाडांचे वगैरे स्टॉल आहेत त्यामध्ये, आणि मोठ्या म्हटला तर मग ट्रॅक्टर्सचे वगैरे. अ, आणि आम्ही आत्ता ह्याचं हार्वेस्टिंग, ऊस शुगर हार्वेस्टिंगचं प्रयत्न करायला लागलो आहे. कोल्हापूरच्या दोन कंपनी आहेत, अ, त्यांना इथं या यायला म्हणून ते एक, आणि ड्रोनचे एक दोन आम्ही अप्रोच केलेले आहेत सांगलीतल्या ड्रोनचं, ते त्यांना एक अप्रोच केलेलं आहे, ते अ, सांगतील एक दोन दिवसात आपल्याला. अ, आत्तापर्यंत हे झालं. आणि अ, प पंच्याऐंशी स्टॉल आतापर्यंत बुक झाले. अ, मागच्या वेळी प्रतिसाद म्हटला तर पहिले एक दोन दिवस अ, सोमवार मंगळवार आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही, अ, पण बुधवार नंतर चांगला प्रतिसाद मिळाला. अ, जवळपास नाही म्हटलं पन्नास हजार लोक येऊन जायचे दररोज, अ, त्याच्यापेक्षा जास्त झाले असतील ते. अ, बघा, आता ह्या वर्षी आम्ही ॲडव्हर्टाईज पण जास्त केलेली आहे. अ, येत ह्या वर्षी आम्हाला जास्त अपेक्षा आहे की भरपूर लोक अ, येतील.